फ्रेंड, कोल्हापूर महानगरपालिका राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM अंतर्गत काही रिक्त पदे भरावायची आहेत. तर पदाचं नाव आहेत एपिडिओलॉजिस्ट, मानधन आहेत 35,000 रुपये, वॅकेन्सी आहेत एक. दुसरं पद आहेत ANM, qualification पाहिजेत 10th pass with ANM course, Maharashtra nursing council registration पाहिजे. वॅकेन्सी आहेत 6 आणि मानधन असणार आहेत 18,000 रुपये. आणि तुम्ही या पदासाठी इच्छुक असाल तर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30/7/2025 रोजीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला ही PDF हवी असल्यास तुम्ही SA education या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन डाउनलोड करून घेऊ शकतात. आणि तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांपर्यंत ही जाहिरात शेअर करा. Thank you.